नमस्कार मित्रांनो, पुढील आठवड्यात IPO येणार आहे. या तीन कंपन्यांचे ते IPO आहे ज्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सोबतच या IPO ची किंमत सुद्धा कमी आहे, पर शेअर किंमत कमी आहे. आणि ही ज्या तीन कंपन्यांची माहिती देणार आहे, जास्त लांब व्हिडिओ बनवणार नाही, शॉर्ट डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. सोबतच अडचण अशी येते की तुम्ही IPO ला अप्लाय करता परंतु बऱ्याचदा IPO लागत नाही, मग त्यावेळेस काय करायला पाहिजे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा. सोबतच चॅनलचं नाव आहे u way marathi. चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या तुम्ही जर चॅनल बघत आहात तर. चला वळूया मेन व्हिडिओकडे. आता 2023 हे वर्ष कसं झालं की IPO साठी खूप महत्वाचं, कारण की 2020-21 नंतर जास्त IPO आले नाही, कारण की करोनाच्या काळात त्यावेळेस आर्थिक परिस्थिती योग्य नसल्यामुळे IPO launch झाले नाही. आता या वर्षी 2024 मध्ये सध्याच्या कंडिशनमध्ये 28 कंपन्यांना IPO launch करण्याची परवानगी मिळालेली आहे. त्यामुळे काय की तुम्हाला लवकरच 28 कंपन्यांच्या IPO ला अप्लाय करता येईल. ओके, वेगवेगळे कंपनी आहे, वेगवेगळे लॉट साईज पण आहे. सध्या 28 आहे आणि पुढच्या आठवड्यात या तीन कंपन्यांचा IPO येत आहे. त्यातील सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची कंपनी आहे Jyoti CNC. Okay, CNC तुम्ही बघत असाल तर मशीनिंग सेक्टरमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये CNC मशीनचा उपयोग केला जातो. तर ही कंपनीचा IPO 9 ते 11 जानेवारी रोजी ओपन होणार आहे. 315 ते 331 एवढी या IPO ची किंमत आहे आणि IPO ची साईज जवळपास 1000 कोटी आहे. ओके, आता 315 ते 331 ही जी प्रति शेअर प्राइस आहे, असे तुम्हाला 45 शेअर मिळणार आहे आणि जवळपास 15,000 रुपयाच्या आसपास तुमचं जे इनिशियल कॅपिटल असतं ते तुमच्या डीमॅटला ठेवू शकता किंवा तुमच्या बँक अकाउंटला ठेवू शकता, दोन्हीकडे ते ॲप्लिकेबल असतं. सोबतच या कंपनीचा 2023च्या आर्थिक वर्षात निव्वळ नफा हा 15 कोटी होता. ओके, म्हणजे आता कंपनीला 1000 कोटी कशासाठी पाहिजे की कंपनीचं एक्सपान्शन करण्यासाठी ही सगळे पैशाची जमवाजमव चालू आहे. ओके, ही आहे Jyoti CNC. आता हिच्यात तुम्हाला अप्लाय करायचा की नाही हे सर्वस्वी तुमचं मत, परंतु माझ्या मताने जर बघितलं 1000 कोटी याचा IPO आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट की 15 कोटी मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर वाढतंय, त्याच्यामुळे या IPO मध्ये किंवा ही कंपनी जर एवढं डिमांड करते तर ऑब्व्हियसली हिच्याकडे काही प्रॉस्पेक्ट असला पाहिजे फ्युचरसाठीचा. परंतु एक गोष्ट मला खटकते की 15 कोटी नफा आहे आणि कंपनीला जवळपास 1000 कोटी पाहिजे. 100 कोटी असले असते तर समजू शकलो असतो की 10 वर्षात 15 वर्षात हे 100 कोटी कसे पण वसूल करेल किंवा, बट 1000 कोटी म्हटल्यावर मला थोडीशी अडचण वाटते. ठीक आहे, दुसरा पर्सनली आहे, तुम्ही पण तुमचा अभ्यास करा. दुसरा आहे IBL Finance IPO.
हा पण 9 जानेवारी ते 11 जानेवारी रोजी ओपन राहणार आहे. किंमत आहे IPO ची 51 रुपये. मित्रांनो, किंमत ऐकून नक्कीच तुम्हाला आनंद झाला असेल. आणि 2000 शेअरचा एक लॉट आहे. म्हणजे काय, आधी तुम्ही 15,000 रुपयापर्यंतच किंमत जायची ना, आता करा बरं 5 गुणिले 2 हे झाले किती 10, पुढे हे 4 शून्य लावायचे म्हणजे जवळपास 1,02,000 रुपये एवढे. 2000 कसे, हे वरचा 1 रुपया पकडला ना त्याचा, एवढी किंमत तुम्हाला या IPO साठी मोजावं लागणार आहे. बरं, आता ही फायनान्स कंपनी काय करेल, तुमच्याकडनं पैसे घेईन. किती पैसे घेईन, या IPOच्या माध्यमातून हिला जवळपास 34.3 कोटी रुपये जमा करायचे. ओके, त्याच्यानंतर ही कंपनी काय करेल, एवढे पैसे जमा झाले ना, हे लोकांना कर्ज देईल आणि या कर्जातून येणारा इंटरेस्ट आहे त्यावर कंपनी चालेल. जर चांगली चालली, उत्तम चालली, तर ऑब्विसली तुमचे या 51 रुपयाची किंमत आहे ती खूप चांगल्या प्रकारे वाढणार आहे आणि फायनान्स कंपनीला सध्या चांगले दिवस आहे, त्यामुळे वरती जाण्याची दाट शक्यता आहे. ओके, तिसरा आहे New Swan IPO. IPO 11 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान ओपन होणार आहे. 11 ते 15, आधीचे 9 ते 11 होते. ओके, 62 ते 66 रुपये प्रति शेअर याची प्राइस आहे आणि IPO size आहे 33 कोटी रुपये आणि लॉट साईज याची पुन्हा 2000 शेअर्स आहे. ओके, म्हणजे हा पण जवळपास तुम्हाला 1,12,000च्या आसपास जाणार आहे. मोठ्या IPO मध्ये गुंतवणूक करताना तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे तुमची रिस्क कॅपॅसिटी तेवढी आहे की नाही. आता महत्वाची गोष्ट, तुम्हाला जर IPO लागत नाहीये किंवा IPO भेटत नसेल तर त्याच्यासाठी काय करता येऊ शकतं तुम्हाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही जे प्राइस तिथे तुम्हाला टाकायला सांगताना त्यांची जी प्राइस आहे ना 62 ते 66, आपल्याला एक ऑप्शन पण येत असतं तिथं 62 नंतर 64, 65 किंवा तुमची प्राइस टाका 62 ते 66 मध्ये, तर तिथे त्यांची प्राइस टाकून द्यायची डायरेक्टली, ते म्हणतील त्या प्राइसवर. 66 रुपयापेक्षा तर जास्त देणार नाही ना तुम्हाला, नाही देणार. आणखी एक गोष्ट, तुमचं सिंगल अकाउंट असेल तर मी तुम्हाला रिकमेंडेड करेल की तुमचे 2 अकाउंट करून टाका. 2 अकाउंट करून टाका याचा अर्थ काय की दुसरं कुठलंही अकाउंट ओपन करा. तुमचं झिरोधाचं असेल तर अपस्टॉक ओपन करा, अपस्टॉक असेल तर एंजल करा, एंजल असेल तर स्टॉक्स करा किंवा कुठलंही एक करा. तुम्हाला जर नवीन डीमॅट ओपन करायचं असलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, माझ्या लिंकवरनं जर तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करत असाल तर मी तुम्हाला मोफत 4 कोर्सेस पण देणार आहे. अतिशय तगडे आणि प्रीमियम कोर्सेस आहे, जे की तुम्ही नवीन मार्केटमध्ये गेला शिकवण्याचे तुम्हाला 10-1 हजार रुपये सहज घेऊ शकता. असे हे कोर्सेस आहे, उत्तम पद्धतीने शिकवलं आहे, ते अगदी मोफत मिळणार आहे डीमॅट अकाउंट जर ओपन केलं तर. ओके, डीमॅट अकाउंट ओपन करून खालील नंबरवर तुम्ही मला मेसेज टाकू शकता. आता आणखी एक महत्वाची गोष्ट, तुम्ही अप्लाय जेव्हा करताय ना तेव्हा 2 लॉट अप्लाय करा. ओके, 15,000 रुपयाचा एक लॉट येतो. आता हे मोठे IPO आहे, जास्त पैशाचे आहे, याच्यामुळे 2 लाखाचा तुम्हाला तर म्हणजे आपण तर जनरली नाही करत, परंतु जे छोटे IPO असतात जसे की Jyoti CNC IPO 15,000चा एक IPO आहे.
सोबतच तुमचं जे दुसरं अकाउंट उघडणार आहे डीमॅट अकाउंट, त्याच्यावरनं तुम्ही 15,000 रुपये टाकून अप्लाय करा. म्हणजे कसं की घरातल्या 4 जणांचं जर डीमॅट अकाउंट असेल, 3 जणांचं डीमॅट अकाउंट असेल, ओके, तर प्रत्येकाच्या डीमॅट अकाउंटवरनं एकदा एकदा तरी तुम्ही अप्लाय करा, जेणेकरून चान्सेस तुमची प्रोबेबिलिटी वाढतील. घरातल्या कुणाला जरी मिळालं तरी तो एकाला मिळालेला आहे ना, ओके, आणि तुम्ही अप्लाय करताय, तुम्ही मग त्या कंडिशनला तुम्ही तुमची प्रोबॅबिलिटी वाढवू शकता IPO मिळवण्यासाठी. बरं, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, हे जे मी वरती डीमॅट अकाउंटचे नाव दिलेले आहे याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि हे फक्त नावच नाही दिलेले, तर याच्यासोबत तुम्हाला 5 कोर्सेस, ट्रेनिंग व्हिडिओ अगदी मोफत मिळणार आहे. सगळ्यांच्या आवडती निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये ऑप्शन ट्रेडिंग कशी करायची याचा तर स्पेशल स्पेशल कोर्स आहे, ज्याच्यात रिस्क मॅनेजमेंट सहित स्ट्रॅटर्जी सुद्धा शिकवलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, सगळे माहिती आहे. जर अडचण येत असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. Thank you.